कांदा निर्यात बंदीच्या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे दीडशे कोटीहून अधिकचे नुकसान कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने सात डिसेंबर रोजी कांदा निर्यातीवर बंदी घातल्याने कांद्याच्या बाजारभावात पंधराशे रुपयांची मोठी घसरण झाल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या सात दिवसांमध्ये दीडशे कोटीहून अधिक रुपयांचा तोटा सहन करावा लागला आहे एकंदरीत नाशिक जिल्ह्यातील लासलगावसह कांद्यांच्या प्रमुख पंधरा आणि दोन खाजगी अशा सतरा बाजार समित्यांमध्ये कांद्याची दीड लाख क्विंटलच्या जवळपास आवक होत असून पंधराशे रुपयांनी बाजारभाव कोसळलेला आहे दीडशेहून अधिक दीडशे कोटीहून अधिक नुकसान झाल्याने तातडीने कांदा निर्यातबंदीच्या निर्णयावर फेरविचार करावा अशी मागणी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी केंद्र सरकारजवळ केलेली आहे केंद्र शासनाने कांदा निर्यातबंदीचा जो काही सात तारखेला अचानक निर्णय घेतला त्या निर्णयामुळं निश्चितच शेतकऱ्यांचं जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालं आहे आज या ठिकाणी लासलगाव बाजार समिती व उपबाजारांचा जरी आपण या ठिकाणी विचार केला तरी जवळपास आज जी आवक पूर्वी सात तारखेला एक बावीस हजार क्विंटलच्या आसपास होती आणि आवक वाढतच होती आणि भाव पण फार वर नव्हते अशा परिस्थितीत जेव्हा निर्यातबंदी झाल्यानंतरही कांद्याची आवक वाढते आज जवळपास तीस ते चाळीस हजार क्विंटलची रोज आवक आमच्या लासलगावच्या वा, मुख्य बाजार उपबाजारामध्ये होते हा विचार केला तरी दिवसाला जवळपास पाच ते सहा कोटी आणि एक सात आठ दिवसाचा विचार केला तर जवळपास म्हणजे चाळीस ते पंचाळीस कोटीचं नुकसान नुसतं लासलगाव बाजार समितीचं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कार्यक्षेत्रात जो माल होतो त्यांचं शेअर शेतकऱ्यांचं झालं आहे तसं जिल्ह्याचा जर आपण विचार केला जवळपास दीडशे ते दोनशे कोटी कारण जिल्ह्यातली आवक जर आपण विचार केली तर रोज दीड लाख टना दीड लाख क्विंटलच्या आसपास हवक या जिल्ह्यामध्ये ज्या काही अठरा बाजार समिती आहेत त्यामध्ये होत असते आणि निश्चित या निर्यातबंदीचा मोठा फटका या ठिकाणी शेतकऱ्यांना बसला आहे शेतकऱ्यांबरोबरच जे काही इतर घटक बाजार समितीचा मार्केट सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान इथं बा बाजार समितीचं पण या ठिकाणी होत आहे आणि निश्चित याचा केंद्र शासनाने पुनर्विचार करावा आणि ही जी काही निर्यातबंदी या ठिकाणी डिक्लेअर केली ती रद्द व्हावी या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय त्या पद्धतीचे केंद्र शासनाकडे मागणी केली आणि लवकरात लवकर तसा निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना कसे दोन पैसे मिळतील या दृष्टीने शासनाने निर्णय घ्यावीची अपेक्षा ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी नाशिक